चला तर मंडळी, आज आपण बनवलेलं आहे मस्त मऊ लुसलुशीत असा गोड शिरा. तर गोड शिरा बनवायला अगदी सोपा आहे, त्याचं फक्त प्रमाण माहीत असावं. तर तेच प्रमाण असं आज आपण हा व्हिडिओ पाहतोय, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर एक वाटी रात्रभर भिजवून घेतलेला आपण साबुदाणा घेतलेला आहे. तर वाटीची साईज मोठी आहे, त्यासाठी छोट्या वाट म्हणजे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. त्यानंतर 4 चमचे तूप घेतलेलं आहे, पिठी साखर घेतलेली आहे 5 चमचे पोहे खायचे. त्यानंतर बदामाचे काप घेतले, त्याऐवजी तुम्ही काजू वापरले तरीसुद्धा चालेल किंवा ड्रायफ्रूट स्किप केले तरी चालेल. तर आता इथे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी एक्स्ट्राचे शेंगदाणे भाजून घेत आहे. यातला लागणारा कूट आपण 1 वाटी कूट वापरणार आहोत, तर ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण आपल्याला इथे शेंगदाण्याचे साल पूर्ण तडकेपर्यंत शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहे. तर तुम्हाला दिसतच असेल शेंगदाणे आपले चांगले तडकलेले आहेत, म्हणजे आतपर्यंत शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला थंड करायला ठेवायचे आहे. तोपर्यंत तो पॅन गॅसवरती ठेवायचा. त्याच पॅनमध्ये आपल्याला आता तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे तूप आपण घालून घेतोय. तर मी घेताना हे 4 चमचे तूप घेतलंय, त्यामधलं 1 चमचाभर तूप आपण शिल्लक ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता बाकी सगळं तूप यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे तूप नसल्यास तुम्ही शेंगदाण्याचं उपवासाचं तेलसुद्धा इथे वापरू शकता. यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने बदामाचे काप करून घेतलेले आहे. या जागी तुम्ही बदामाचे छोटे छोटे म्हणजे जाडसर कुटून घेतलं तरीसुद्धा चालेल. 2 हिरव्या वेलची आपण थोड्याशा तोंड ओपन करून यामध्ये घातलेले आहेत, त्याने आपल्या साबुदाण्याची टेस्ट खूप छान लागते. तर आता हे छान थोडंसं ड्राय फ्राय झाले, यामध्ये आपल्याला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. तर मऊ साबुदाणा होण्यासाठी अशाच पद्धतीने घालायचा. त्यानंतर आपण इथे साखरसुद्धा घातलेली आहे, 4 चमचे साखर घालून घेतली. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता इथे आपण ही साखरसुद्धा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे आपलं एक प्रकारे रसरशीत साबुदाणा तयार होतो. जर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर साखर घातली तर तुमची साखर शेंगदाण्याच्या कुटाला जास्त लागते. तर इथे शेंगदाणेसुद्धा छान थंड झालते, बारीक करून घेतले. एक वाटी भरून आपण इथे दाण्यांचा कूट घेतलेला आहे, पाहू शकता. सर्व कूट यामध्ये घालायचा आहे. कूट खूप बारीक किंवा खूप जाडसर असा नाही, रवाळ करून घेतलेला आहे. आता तो व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा. अशा पद्धतीने जर साहित्य वापरून तुम्ही गोड साबुदाणा खिचडी बनवली तर खरंच खूप सुरेख होते. आणि असं नाही की श्रावण महिन्यातच बनवावी, तुम्ही ही खिचडी कुठल्याही उपवासाला कधी बनवून खाऊ शकता आणि अगदी झटपट होणारी म्हणजे रेसिपी आहे.
तर आता इथे आपल्याला 2-2.5 मिनिटासाठी हा साबुदाणा खिचडी चांगली परतवून घ्यायची आहे शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर. ज्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी सांगितली अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा बनवायची आहे. अगदी लुसलुशीत इथे साबुदाण्याची खिचडी तयार होते. तर आपली इथे मस्त खिचडी तयार झालेली आहे, हाताला चिटकत नाही, म्हणजे परफेक्ट परतलेली सुद्धा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.